आज आपण बनवणार आहे कांदा लसूण न वापरता नैवेद्य बनवायचा आहे. चातुर्मास चालू झालेला आहे. इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसं मुगाची डाळ पण वापरलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे ते आणि पाणी घेतले त्याच्यात 2 वाट्या आणि टमाटा पण चिरून टाकलेला आहे आणि तूपसुद्धा घातलेला आहे. आता याचीच आपल्याला आमटी पण बनवायची आहे आणि गोड वरणसुद्धा बनवायचं आहे, म्हणजे डाळीची आमटी. आणि थोडंसं अर्धी वाटी मी तांदूळ इथं सफेद भातासाठी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते सुद्धा कुकरमध्ये लावलेले आहेत. इथंही मी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली 1-2-4 तास आधी. इथं आपण जिरे, हा आंबा आहे, आलं, मिरच्या आणि कोथिंबीर हे असं आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहे. त्याच्यात मी साखर, मीठ वाटतानाच घालून घेऊया आपण, म्हणजे ते आपल्या सगळं मिश्रणाला लागू शकतं. तर मी इथं सेंधव मीठ वापरत आहे आणि हे असं वाटण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि राई जिरेची फोडणी मी त्याच्यावरती टाकत आहे. हिंग पण थोडा टाकलेला आहे आणि आता आपण ही फोडणी त्या चटणीवरती टाकूया आणि अशी आपली मस्तपैकी तिखट गोड आंबट अशी चटणी बनवून झालेली आहे. आता आपण ही बघू शकताय, या चटणीचा व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती स्पेशल मी बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता डाळसुद्धा आपली शिजवून झालेली आहे. मी त्याच्यातलीच डाळ थोडी काढून घेतलेली आहे आणि ही याच्यामध्येच मीठ आणि हळद आणि थोडंसं गूळ आणि हिंग टाकून हे उकळून घेणार आहे. गूळ पण टाकायचा आहे आणि उकळून व्यवस्थित आपण घ्यायचं आहे, म्हणजे आपलं साधं वरण बनवून होईल. आता इकडे मी तिखट आमटी म्हणजे डाळीची करायला ठेवलेली आहे. तर तेल घातले एक पळी. आपलं भांडं गरम झालेलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं, मोहरी घालूया. मोहरी आपली तडतडली की मग जिरे घालूया. जिरेसुद्धा मी घातलेले आहेत. कढीपत्त्याची पानं घातलेली घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
हिंग
इथं लसणाचा वापर अजिबात करायचा नाही. हे आपलं ठेवणीतला म्हणजे जो पण मसाला असतो आपला तिखट, तो मी मसाला ह्याच्यामध्ये घालते. तुमच्या तिखटानुसार तुम्ही घालू शकताय. आता तो सुद्धा तेलात व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये जी पण डाळ होती ती घातलेली आहे. जेवढं तुम्हाला डाळीचं प्रमाण पाहिजे, म्हणजे जेवढी माणसं असतील, माझं हे जेवण 4 माणसांचं आहे फक्त, त्याच्यामुळे कमीच आहे. आणि इथे मीठसुद्धा घातलेलं आहे, गूळसुद्धा टाकलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, आमच्या सर्व पदार्थामध्ये गूळ लागतोच, पण वेगळी चव येते. आणि हा खोबऱ्याचा चव आहे, ओल्या नारळाचा आणि कोथिंबीर, आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि ही आमटी एका बाजूला आता आपण उकळायला ठेवूया. हे बघा मस्त अशी उकळी आले, वास तर खूप छान येतोय आणि मस्तच वाटतंय. आपली आमटी बनवून तयार आहे. इथे वाटाणा मी शिजायला ठेवत आहे आणि बटाटासुद्धा, माझ्या मुलाला बटाट्याची भाजी आवडते, तो शिजायला ठेवला मी कुकरमध्ये. आणि इथं आता पुऱ्यांसाठी मी कणिक भिजवून घेणार आहे. तर मीठ घातलं आहे, ही कणिक गव्हाची आहे आणि थोडासा गूळ टाकला आहे, तुम्ही साखर टाकली तरी चालेल. आणि तेल गरम करून थंड करून मी घातलेलं आहे, आपली पुरी अशी फुगावी म्हणून. ह्याच्यात तुम्ही रवासुद्धा थोडा टाकला तरी चालतं, पण रवा टाकला की जास्त वेळ भिजवायला लागतं पीठ. आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा मी मळून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊयात. मोहरी घातलेली आहे. आपले बटाटू म्हणजे उकडून झालेले आहेत, म्हणजे शिजलेले आहेत. आता जिरेसुद्धा घालूया. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घातली, जिरे घातले, मिरच्या घातल्या. मी इथं 2 मिरच्या तिखट घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, हिंग घातलेला आहे आणि आलं असं खिसून घालायचं. आपण ह्याच्यात लसूण कांदा घालणार नाही, पण आल्याचा एवढा टेस्ट येतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे आपला फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे.
आपल्या मिरच्यासुद्धा भाजल्या गेल्या पाहिजेत. आता हळद घालूया आपण त्याच्यामध्ये. हळद घालून झालं की थोडीशी साखर घालूया. तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मी नेहमी बटाट्याच्या भाजीमध्ये साखरेचा वापर करते. मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर मीठ वगैरे एक जीव झालं पाहिजे. आणि बटाटे चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर घातलेली आहे आणि ते मी आता त्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. आता व्यवस्थित परतून घेऊया आपण. श्रावण महिना चातुर्मास चालू झाला की काही काही लोक लसूण कांदा हे खात नाहीत. आता मी ओले वाटाणेसुद्धा म्हणजे जे शिजवून घेतलेले होते वाटाण्याच्या शेंगा, जे मी सोलून वाटाणे हे उकडून घेतलेत बटाट्यासोबत, ते ह्याच्यामध्ये टाकले. तो खूप छान भाजी लागते. आणि आता खोबऱ्याचा चव घातलेला आहे मी त्याच्यावर. आपण मिक्सरमध्ये न वाटता तुम्ही विळीवरती खवून घ्या खोबरं, बघा त्याचं वेगळीच टेस्ट लागते. हे बघा भाजी किती मस्त दिसत आहे. आणि तुम्हीसुद्धा असं जेवण करून बघा की कांदा लसूण न वापरता. पूर्वी लोक कांदा लसूण 4 महिने खायचे नाहीत चातुर्मासात. आता लोक म्हणजे जसं नवीन पिढी येते तसं सगळं बदलत चाललेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते. इथं वाल घेतलेले आहेत. हे वाल मी तयारच आणलेले आहेत, मोडं आलेले वाल आहेत आणि पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही वाल घरीसुद्धा भिजत घालून मोडं येऊन ते सोलून वापर करू शकताय, पण आता बाजारात भेटतात म्हणून मी घेऊन आले. आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे मी. तेल गरम झालेलं आहे, बघा मोहरी तडतडली आहे, जिरेसुद्धा घातलेले आहेत. आता मी इथं एक वाटण करून घेतलेलं आहे. ओलं नारळाचं चव, जिरे आणि आपला जो रोजचा मसाला असतो ना तिखटाचा, तो असा वाटून घेतलेला आहे आणि तो आता मी तेलात व्यवस्थित परतत आहे.
हा 1-1.5 चमचा असेल, म्हणजे नारळ, ओलं नारळ, जिरे आणि हा हे लाल तिखट आपलं जो तुम्ही जे जेवणाला वापरताय ते. आता हे व्यवस्थित म्हणजे त्या मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. जास्त बाकीचं काय मी घातलं नाही त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये, म्हणजे फक्त एवढंच घातलेलं आहे. हे बघा, आता व्यवस्थित असं पाणी सुटत आलं की आता आपण त्याच्यामध्ये ते तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता वाल घालूयात. हे बघा, आता मी ते मोड आलेले वाल घातलेत. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून तर व्यवस्थित मिक्स करायचं. आपला हा जो मसाला केलेला आहे, जिरे, ओलं खोबरं आणि तिखट टाकून, तो व्यवस्थित आपल्या वालाला चांगलं असं लागला पाहिजे. तुम्ही ह्याच्यात गरम पाणीसुद्धा घालू शकता, म्हणजे पटकन आपली भाजी शिजली जाईल. कुणी कुणी वाल उकडून घेतं, म्हणजे अर्धवट शिजवून घेऊन मग ह्या भाजीमध्ये टाकतं. मी डायरेक्टच न शिजता टाकते. व्यवस्थित अजून आपलं व्यवस्थित मी ढवळतच आहे, म्हणजे हलवतच आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार. जेवण करताना आपलं मन प्रसन्न असावं. आणि मी आता गरम पाणी घातलं नाही आहे असं मग समजू नका, गरम पाणी घातलं म्हणजे पटकन शिजायसाठी. ते व्यवस्थित शिजलं म्हणून पटपट उकळी यायला लागले. त्याच्यावरती कोथिंबीर पेरली आहे मी. आपण आधी खोबरं वाटणामध्ये घातलं त्याच्यामुळे वरती आपण खोबरं घालणार नाही आहे. हे व्यवस्थित आता भाजी आपली शिजली काय बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकताय व्यवस्थित भाजी शिजली नसेल तर परत थोडं पाणी घालून परत शिजायला ठेवायचं. अजून थोडंसं वाल शिजायचे आहेत म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि परत हे बघा आता कसे वाल शिजले, असे शिजले का बघू शकताय तुम्ही.
आता वालाचीसुद्धा भाजी झालेली आहे. आणि इथे मी आपला बासमती राईस तूप आणि मीठ घालून असं कुकरमध्ये वाफून म्हणजे शिजवून घेतला होता भात. आणि आता तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि जो शिजवून घेतला होता भात तो असा मोकळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि असा मोकळा करून घ्यायचा, जास्त पाणी घालून शिजवायचं नाही. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये जिरे घालूयात. मी थोडे शहाजिरे आणि साधे जिरे असे दोन्ही घालते मिक्स करून. भरपूर प्रमाणात घालायचे जिरे. आपण जसा हॉटेलमध्ये जिरा राईस बनवतो तसा जिरा राईस बनवणार आहे. हा जिरा राईस मला खूप आवडतो आणि माझ्या मुलांना पण. आणि भरपूर कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची. हा माझ्याकडे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे स्पेशली, तुम्ही बघू शकताय जिरे राईस कसा बनवायचा हॉटेलसारखा तो. आणि आता ह्या सगळा मी भात घातलेला आहे, म्हणजे जे पण तांदूळ मी शिजवून घेतलेले ते घातलेले आहेत. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आता व्यवस्थित व्यवस्थित. आणि आपण जर तुम्हाला वाटत असेल की मीठ कमी असेल तर तुम्ही मीठ वरूनसुद्धा घालू शकताय. मी जेव्हा भात शिजायला ठेवलेला तेव्हाच मी तूप आणि मीठ घातलं होतं. तूप का घालायचं म्हणजे आपला भात मोकळा मोकळा होतो, तांदूळ मोकळा मोकळा होतो याच्यासाठी. आणि जिरा राईस आपला छान दिसतोसुद्धा, असं वाटतं की आपण पटकन खावावा. तर जिरा राईससुद्धा बनवून झालेला आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पुऱ्या तळायला घेतलेल्या आहेत. पुरी तेल गरम झालं एकदा की पुरी एकदा सोडली की दुसऱ्या बाजूने पलटली की परत सारखं उलटा पालता करायचे नाही, नाहीतर आपल्या पुरीमध्ये तेल तसंच राहतं आणि पुरी टम्म फुगली जात नाही, त्याच्यामध्ये तेल पुरीमध्ये शिरतं. हे बघा कशी पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि जरा जाडच लाटायच्या म्हणजे टम्म जरा फुगतात पुऱ्या.
बघा, आणि पुरीवरती कसे असे बबल्स आलेत बघा, आणि खुसखुशीत झाली पुरी. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने झाली. आता पुऱ्या पण झालेल्या आहेत. Deepmala's kitchen and फॅमिलीला तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा माझ्या चॅनेलला. तर इथं माझा सर्व नैवेद्य बनवून झालेला आहे. बघा कसं सुंदर ताट दिसत आहे. बटाट्याची भाजी, वालाची भाजी, कुरळी पापड, पुऱ्या, श्रीखंड, डाळाची चटणी, वरण भात, जिरं राईस, आमटी असं झालेलं आहे. तर कसं वाटलं आलं लसूण न घालता जेवण नक्की सांगा. तर नक्की कमेंट करून सांगा आणि बनवून पहा नैवेद्याचं ताट.